नमस्कार, MASHALNEWS network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहोत पालघर येथील लोकमान्य नगर येथे. येण्याचं निमित्त आपण पाहू शकत असाल, या ठिकाणी किल्ले बांधणीची स्पर्धा भरवण्यात आलेली होती. सकल मराठा समाजातर्फे अ, ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. कालपासून या अ, स्पर्धेमध्ये विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी पाहूया की कशा पद्धतीने कशा पद्धतीने हे अ, किल्ले बांधणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय लोभस असं हे दृश्य आपण पाहू शकतो. किल्ले राजगडाची प्र अ, प्रतिकृती आपल्यासमोर आहे. तसेच जंजिरा किल्ला तोही आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर असा देखावा विद्यार्थ्यांनी साकारलेला आहे. पाहू शकतो आपण रायगड किल्ल्याची प्रतिकृती आपल्यासमोर आहे.
सबने जंजीरा का शेप अलग अलग दिया है। क्या रे,
आर्यन शाळेतर्फे सिंधुदुर्ग किल्ला साकारण्यात आलेला आहे, आपण पाहिलं असेल.
वो पर वो भी है ना, हम लोग ने थ्री बाय थ्री फुट का वो किया है।
तसेच मुरुड जंजिरा या किल्ल्याचाही देखावा आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर पद्धतीने साकारलेला आहे.
उनको बोला था मैंने क्लास में।
यांचा फर्स्ट नंबर आहे ना? हं? तुझा फर्स्ट नंबर आहे ना?
आपण पाहू शकतो किती भव्य दिव्य आणि सुंदर पद्धतीने अ, हा किल्ला साकारण्यात आलेला आहे. रामटाक, प्राचीन टाके, गणेश मंदिर, कोंढाणेश्वर मंदिर, दारू कोठार वगैरे या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश या विद्यार्थ्यांनी केलेला आहे.
प्लस इन लोग ने एक, अच्छा हाँ, एक ही एंट्रेंस है ना, उधर वाला एंट्रेंस
पद्मदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती आपल्यासमोर आहे.
इन लोग इन लोग ने भी वो की. ये देवा इधर आ.
पन्हाळगडाची प्रतिकृती आपल्या समोर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे सगळे अ, किल्ले साकारण्यात आलेले आहेत. यामध्ये किती विद्यार्थी सहभागी झाले होते आणि किती विद्यार्थी, किती शाळांचा सहभाग द्या यामध्ये आहे, या संदर्भात आपण अधिक वृत्त घेणार आहोत.